दिनांक 20 जुलै 2024 रोजी रेषा शिक्षण संस्था येथे गुरुपौर्णिमेचा सोहळा उत्साहात साजरा झाला. या दिवशी रेषा शिक्षण संस्थेच्या तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीमती रोहिणीताई बलंग व कुसुमताई बुरकुले तसेच अध्यक्ष कुमुदिनीताई फेगडे यांच्या घरी जाऊन विद्यार्थ्यांनी त्यांचे पूजन करून त्यांना वंदन केले. कुमुदिनीताई यांनी मुलांना पुस्तक भेट म्हणून दिले. रोहिणीताईंनी मुलांसोबत गप्पा मारल्या आणि त्यांच्यासोबत गाणेही म्हटले.
बोट माझी श्रीकृष्णाची मुरली वाजवतात. बोट माझी श्रीकृष्णाची मुरली वाजवतात. माझ्या
बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
बोट माझी कान झाकतात, वाईट ऐकू नका.
बोट माझे कान झाकतात, वाईट ऐकू नका.
बोट माझी डोळे झाकतात, वाईट बघू नका. बोट माझे डोळे झाकतात, वाईट बघू नका. बोट माझी तोंड झाकतात, वाईट बोलू नका.
बोट माझे तोंड झाकतात, वाईट बोलू नका.
माझ्या
बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. ओम शांती शांती शांती.
Resha Shikshan Sanstha येथे रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी ताईंसोबत गुरुपूजनाची छान तयारी केली. गुरुपौर्णिमेच्या या सोहळ्यासाठी रेषा शिक्षण संस्थेच्या कार्यकारी अध्यक्ष सौ. निर्मलताई अष्टपुत्रे, तज्ज्ञ मार्गदर्शक सुरेखाताई बोंडे तसेच संस्थेचे सचिव श्री. मिलिंद कुलकर्णी व सौ. अर्चना कुलकर्णी हे आवर्जून उपस्थित होते. रेषा शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी व आचार्य यांची विद्यार्थ्यांनी पाद्यपूजा केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले.
निर्मलताई अष्टपुत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिकलेले गुरुगीत मुलांनी म्हणून दाखवले.
गुरु प्रेमळ गुरु उदार, गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा घडुनी धार, जडतेचा घडुनी धार, ज्ञानदयास पहिलं पार, ज्ञानदयास पहिलं पार, एकमेव गुरु उदार, एकमेव गुरु उदार, गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू हा श्लोक म्हणून गुरुपौर्णिमेच्या या सोहळ्याची सांगता झाली.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः.